Hi everyone, welcome back to my YouTube channel. आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी नथची प्राईस कशी ठरवते विथ shipping charges आणि कॉम्बो नथला किती चार्जेस आपले नथीचे प्राईज असतात, सिंगल नथीचे किती असतात आणि डझन नथीचे किती, हे सगळं मी तुम्हाला आत्ता इथे सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्टार्टिंग मी तुम्हाला शिपिंग चार्जेसपासून करते. आपल्या सिटीमध्ये जी तुमची सिटी आहे त्याच्यामध्ये 50 रुपये चार्जेस असतात. Out of city 100 rupees charges असतात. सो आपल्याला ते आपण जी नथीची प्राईस घेतो त्याच्यामध्ये ते ॲड करून किंवा फ्री शिपिंगमध्येच तुम्हाला ते ॲड करून सांगायचे असतात. तर मी सिटीमध्ये जर नथीची ऑर्डर आली तर मी फ्री शिपिंग देते, कारण की 50 रुपये चार्जेस मी नथीमध्ये ॲड करून घेते आणि आउट ऑफ पुणे मी 50 शिपिंग घेते, कारण की 100 असतात. सो 50 मी स्वतः पे करते आणि बाकीचे त्यांच्याकडनं 50 घेते. तर आता नथीची स्टार्टिंग सांगते मी तुम्हाला. इथं क्रिस्टल नथ आहे ज्याच्यामध्ये कुंदन एकच आहे. तुम्ही जर इथे पाहू शकता, एक कुंदन नथ असेल तर मी 200 घेते, कारण की ते 50 रुपये शिपिंगचे असतात. आणि जर जवळच्या जवळ नथ द्यायची असेल तर मी 150 रुपये देखील सांगते, जे की आपण स्वतः जाऊन देऊ शकतो. सो आपण ती 150 देऊ शकतो. आणि जर तुम्हाला डझनमध्ये ऑर्डर आली तर तुम्ही ती 100पर्यंत देऊ शकता. तर ह्या अशा पद्धतीच्या आहेत. बट डझनमध्ये असेल, कॉम्बोमध्ये असेल, थोडासा डिस्काउंट देणं गरजेचं असतं आपल्याला. सो त्यानुसार तुम्ही 50 रुपीज 100 रुपीज हे कमी करू शकता. तर ह्यानंतर ही नथ आहे ज्याच्यामध्ये 2 कुंदन्स यूज केलेले आहेत, जे की मोठे आहेत. त्याला मी 300 प्राईस लावलेली आहे. सेम तेच आहे 300 रुपयेच. जर जवळच्या जवळ असेल जे तुम्ही देऊ शकता स्वतः जाऊन तर 250 रुपये आणि जर कॉम्बो असेल तर 200 रुपये. त्यानंतर ही 350 आहे, कारण की याच्यामध्ये एडी स्टोन आणि झुमका आहे. त्यानंतर ही 400 आहे. याची प्राईस 400 आहे, कारण की एडी स्टोन, त्यानंतर फिटिंग एडी स्टोन्स आणि आपला एडी बॉल आहे. सो याची प्राईस 400 आहे. सिंगल जर घेतली तर 400, कॉम्बोमध्ये घेतली तर आपण 350 300 लावू शकतो आणि जर डझनमध्ये घेतली तर आपण 250मध्ये देखील देऊ शकतो. त्यानंतर ही नथ आहे 450 आणि 550. त्याच्यामध्ये 2 एडी स्टोन्स आहेत, फिटिंग स्टोन्स आहेत, एडी बॉल आहे, त्यानुसार त्यांची प्राईस आहे. त्यानंतर इथे कॉम्बो नथींचा डिस्काउंट मी नेहमी देते. कॉम्बो नथीवर डिस्काउंट हा असतो, जो की टोटल नथ प्राईजवरती आपण 50, प्रत्येक नथीमागं 50 रुपये आपण कट करू शकतो. तर या प्राइजेस आहे 450, 400, तुम्ही आता पाहिलं असेल, किंवा ही 400. तर ह्या सगळ्यांची टोटल करून आपण -200 किंवा 300 करू शकतो. त्यानंतर ही कॉम्बो नथ परत डिस्काउंट आहे, त्याच्यामध्ये सगळ्या एडी स्टोनच्या नथी आहेत ज्या की खूप हेवी आहेत. तर ही आहे 600ची एडी बॉल नथ, मी ही 600ला लावते. त्यानंतर 2 एडी स्टोन्स आणि विथ एडी बॉल असेल तर 450, त्यानंतर ही 550, ही 350 आणि ही 400 मागाशी तुम्हाला मी दाखवलेलीच आहे. सो यांचे टोटल करून आपण -300 टू 350 करू शकतो. तर इथे नंतर कॉम्बो नथ डिस्काउंट पुन्हा आलेला आहे. त्याच्यामध्ये ही 600ची आहे, कारण याच्यामध्ये खूप सारे एडी स्टोन्स आहेत. ही 550ची आहे.
तर प्राईस कशी ठरवायची, तर एडी स्टोन किती वापरतो आपण, कुंदन किती वापरतो, एडी बॉल किती वापरतो, त्यानुसार आपल्याला हे ठरवायचं असतं. त्यानंतर इथे पुन्हा कॉम्बो आलेली आहे ऑर्डर आणि सेम आपल्याला इथे प्राईज आहे. हिला मी 700 प्राईज लावते कारण की ही फुल एडी स्टोन नथ आहे, ही 600 एडी बॉल नथ आहे. सो यांची टोटल करून आपण इथे डिस्काउंट देऊ शकतो. ही 600ची नथ आहे, तर ही पण 600ची सिंगल नथ आहे. सो 600ला दिली आहेत आणि नेहमी फ्री शिपिंगच मी देते. सो shipping charges आपण हे ॲड करायचे असतात. त्याच्यानंतर ही कॉम्बो नथ ऑर्डर आहे, त्याच्यामध्ये एडी स्टोनच्या 2 नथी आहेत, नावाची एक नथ आहे. नावाची प्राईज आपल्याला माहिती असते आपल्या एरियामध्ये, जसं की नावाची प्राईज असेल त्यानुसार ती ॲड करायची. त्याच्यानंतर ही आहे 900ला देते मी. त्याच्यानंतर ही पण 900ला, नाव प्लस आहे याच्यामध्ये. त्यानंतर ही 800ला आणि यांची टोटल करून 300पर्यंत आपण मायनस देऊ शकतो त्यांना प्राईस. त्यानंतर ही नावाची नथ आहे जी की मी 1100 आणि 1100ला दिली, कारण ही एडी स्टोन नथ आहे विथ नेम आहे, त्याच्यामुळे याची प्राईस 1100 1100 आहे. त्यानंतर ही नथ आहे कॉम्बो, ही प्राईस तुम्ही मागाशी पाहिलेली आहे 550 आणि 600. सो याच्यामध्ये देखील डिस्काउंट मी दिलेला आहे विथ फ्री शिपिंग. त्याच्यानंतर एडी बॉल नथ आहे जी 600ची आहे आणि दुसरी आहे ती 450ची. सो यांची टोटल करून थोडासा डिस्काउंट मी इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर आपला येतो आहे तो चोकर सेट आहे. कुठलाही चोकर असू द्या, सिम्पल मनीचा असू द्या किंवा राईस मनीचा, तो मी 800लाच लावते कारण की त्याची प्राईस कमी असते आपल्याला माहिती आहे. सो त्याच्यामध्ये चोकर आहे, कानातले आहे, नथ आहे, जोडवी आहे आणि आपलं मंगळसूत्र आहे. सो हे सगळं टोटल मी इथे 800ला दिलेलं आहे. मी जास्त प्राईस नाही लावत, नेहमी मीडियमच प्राईस असते आपली आणि फिनिशिंग पण चांगलंच आहे आपलं. त्याच्यानंतर येतात ते आपले नोज पिन्स, जे की मी 200ला डझन देते, बट 50 shipping charges घेते आणि जर हे आपल्या बाकीच्या ऑर्डर्समध्ये येत असेल तर त्याला फ्री शिपिंग मी देते. त्यानंतर हे मंगळसूत्र आहे जे की मी 500ला लावते विथ इयरिंग्स, म्हणजे थोडंसं गोल्डनचं आहे, याच्यामध्ये आपण बकुळ मनी यूज केलेत, सो त्याची प्राईज आपण थोडीशी लावू शकतो. त्याच्यानंतर येतात ते इयर कप्स, जे की लोटसचे आहेत. कुठलीही डिझाईन अवघड असेल किंवा डिफरंट असेल तर त्याची प्राईस 350 ते 400 आपण लावायची आहे अदर डिझाईन्समध्ये. त्याच्यानंतर लोटसचा इथं एक आपला छान असा सेट येत आहे, तोही मी 400 लावलेला आहे. ही मला कॉम्बो नथ ऑर्डर आली होती आपलं कॉम्बो सेटची, सो मी त्याला डिस्काउंट दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे येतात पिकॉकचा सेट, जो की मी 1500ला दिलता. बँगल्स पण 1500ला दिलेले आहेत. फ्री शिपिंग याच्यामध्ये ऑलरेडी ॲड केलेले आहेत. सो हा कसा व्हिडिओ वाटला मला कमेंट बॉक्समध्ये.